पाहिजे दादा.
तुला जे करायचं ते कर, पण तुला जमीन भेटणार नाही.
दादा, तुम्हाला माझी जमीन मला द्यावाच लागेल दादा.
खून पडला तर चालेल, पण जमीन भेटणार नाही.
असं म्हणजे खून पडलं तर चालेल, पण जमीन भेटणार नाही.
नाही.
चालेल दादा,
काय चालेल?
मी तुमच्या सोबत युद्ध करायला तयार आहे. जो मरण तो मरण दादा, पण तुम्हाला माझी जमीन द्यावाच लागेल. मी मेलो तर तुम्हाला भेटल, तुम्ही मेले तर मला भेटल दादा. याच्यात हसायसारखं काही नाही दादा.
तुला माहिती नाही तुझ्या दादाची ताकद काय. अरे तू जरी माझ्यापेक्षा छोटा असला तरी माझ्या हातात ही तलवार आहे. अरे भांडणं म्हणजे माझ्या पाठीवर गुंजेत. अनेक खून झाला, तुझा खून करायला मला असं काही मागं पुढे बघावं लागणार नाही.
चालेल दादा.
तुझी जर मरायची इच्छा असेल तर तुझा रक्ताचा टिळा देऊन जमिनीवरती मीच राहणार.
हो दादा,
हातात तलवार आहे, तुला भांडणं करायची ना माझ्यासोबत?
हो दादा, करणार.
चल ये.